3 दिवसात संपूर्ण Maharashtra त किती बदलून जाणार हवामान, ज्या भागामध्ये सध्या पाऊस नाही पडत आहे त्या भागामध्ये सध्या पाऊस पडणार आहे का पुढील 3 दिवसांमध्ये, आणि मान्सूनला घेऊन काय अपडेट्स येणार आहेत येणाऱ्या दिवसामध्ये, या संदर्भातला अपडेट या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube channel बघत आहात तुम्ही आणि आज 15 जून रोजी राज्यामध्ये कसं हवामान राहणार आहे, तसंच 16 आणि 17 जूनला कसं हवामान राहण्याची शक्यता दिसत आहे, या संदर्भातला अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. सध्याच्या काळामध्ये जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन मध्य प्रदेशच्या भागावर बनलेला आहे, राजस्थानच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, असमच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे, इकडे बिहार आणि असमच्या भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. सध्याच्या काळामध्ये Maharashtra मध्ये तुरळक ठिकाणी सकाळपासून आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच आज Maharashtra मध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात आणि पुढील 2 दिवसांमध्ये Maharashtra त कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या भागात पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे, या संदर्भातला अपडेट आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. GFX weather model म्हणजे ग्लोबल वेदर मॉडेल आपण जर बघितला तर यामध्ये आपल्याला दिसत आहे पुढील 24 तासामध्ये राज्यात काही इंटेन्सिटी पावसाची कमी असणार आहे असं मॉडेल इंडिकेशन देत आहे. पण माझी शक्यता आज दिसत आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरच्या भागात आज काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता दिसणार आहे. नांदेड, परभणी, हिंगोली तसंच इकडे लातूर आणि धाराशिवच्या भागातही पुढील 24 तासामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. तुरळक स्वरूपाचा पाऊस असणार आहे, म्हणजे सर्वत्र नाही पडणार, पण तुरळक स्वरूपाचा पाऊस काही भागांना विजेच्या कडकडाटासोबत पाहायला भेटू शकते. छत्रपती संभाजीनगर आणि नगरच्या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. तसंच जळगावपासून नाशिक, नंदुरबार, धुळे, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या मधात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. स्थानिक वातावरण तयार झालं तर तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे अशी शक्यता दिसत आहे. नाशिक, मनमाडच्या भागात अशी शक्यता पुढील 24 तासासाठी असणार आहे. इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडच्या भागात आज जोरदार पावसाची सरी काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. मुंबई आणि त्याचा आसपासचा पालघर आणि ठाणेच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात 1-2 ठिकाणी जोरदार पावसाची सरी पुढील 24 तासामध्ये पाहायला भेटू शकतात. तसंच आपण जर समोर वाढलं आणि येणाऱ्या 16 जून रोजीची स्थिती बघितली तर 16 जून रोजी राज्यामध्ये काय स्थिती नेमकी असणार आहे, तर यामध्ये पावसामध्ये वाढ आपल्याला दिसत आहे 16 जूनच्या दिवशी. यामध्ये अमरावतीपासून अकोला आणि बुलढाण्याच्या मधात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. 100 mm पेक्षा जास्त पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते अशी शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्येही 1-2 ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. तसंच जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर, इकडे नगर, तसंच परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिवच्या मधात काही ठिकाणी जोरदार पावसाची सरी काही भागात पाहायला भेटू शकतात. नगरच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. साताऱ्यामध्येही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. तसंच इकडे कोकण किनारपट्टीमध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्येही तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची सरी पाहायला भेटू शकतात.
तसंच आपण जर समोर वाढलं आणि 17 तारखेची स्थिती बघितली तर 17 तारखेला पूर्वी विदर्भामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली मधात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे उत्तर मध्य Maharashtra मध्ये आपल्याला मॉडेल इंडिकेशन्स कमी देत आहे, पण माझी शक्यता आहे की उत्तर मध्य Maharashtra मध्ये पावसाची शक्यता वाढणार आहे. जळगाव, नंदुरबार, धुळेच्या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. अकोला, बुलढाणा, आणि इथे वाशिमच्या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. छत्रपती संभाजीनगरपासून नगरच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, परभणी, हिंगोली आणि धाराशिवच्या भागात इंटेन्सिटी वाईज कमी पाऊस पडणार आहे. तसंच दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये एक दोन ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. पुणे, नगर आणि त्याचा सातारा, कोल्हापूरच्या भागात काही ठिकाणी जोरदार पावसाची सरी काही वेळासाठी पाहायला भेटू शकतात. सध्या अशी परिस्थिती पुढील 3 दिवसांमध्ये पाहायला भेटणार आहे. तसंच येणाऱ्या 18-19 तारखेपासून राज्यामध्ये आणखी पाऊस वाढणार आहे. आपण आज संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये साप्ताहिक हवामान अंदाजमध्ये तुम्हाला आणखी डिटेलमध्ये याबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज सकाळी 8:30 वाजतापर्यंतचे जर आपण पावसाचे आकडे बघितले तर अकोल्यामध्ये 2.1 mm पाऊस झालेला आहे, अमरावतीमध्ये 4.6 mm पाऊस झालेला आहे. तसंच ब्रह्मपुरीचा भागात 14 mm पाऊस झालेला आहे. तसंच आपण जर इकडे नागपूरचा भाग बघितला तर 1.4 mm पाऊस झालेला आहे. वर्ध्यामध्ये 3.6 mm पाऊस झालेला आहे. वाशिममध्ये 4 mm पाऊस झालेला आहे आणि यवतमाळमध्ये 24 mm मागील 24 तासामध्ये पाऊस झालेला आहे. मागील 24 तासामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये 1.2 mm पाऊस झालेला आहे. तसंच धाराशिवच्या भागात 3.6 mm पाऊस झालेला आहे. परभणीमध्ये 7.4 mm पाऊस झालेला आहे मागील 24 तासांमध्ये. जर आपण मध्य Maharashtra तील भागांचं इथे बघितलं तर नगरच्या भागामध्ये 1.6 mm पाऊस झालेला आहे. तसंच महाबळेश्वरच्या भागामध्ये 19.2 mm पाऊस झालेला आहे. तसंच मालेगाव आणि नाशिकच्या भागांमध्ये 23.8 mm पाऊस झालेला आहे. सांगलीच्या भागात 0.6 mm पाऊस झालेला आहे. बाकी मध्य Maharashtra च्या भागामध्ये पावसाची नोंद झालेली नाही आहे. कोकण किनारपट्टीचा जर आपण भाग बघितला तर हरनईमध्ये 30 mm पाऊस झालेला आहे. तसंच डहाणूमध्ये 0.4 mm पाऊस झालेला आहे. मुंबईचा कोलबाचा भागात 6.2 mm पाऊस झालेला आहे. मुंबईचा सांताक्रूझचा भागात 4.1 mm पाऊस झालेला आहे. रत्नागिरीमध्ये 23.1 मागील 24 तासामध्ये पाऊस झालेला आहे. जर आपण सध्याच्या काळातली सॅटेलाईट इमेज बघितली तर आपण पाहू शकता पुणे आणि इकडे रत्नागिरीच्या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये रायगडच्या भागातील ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे तुरळक स्वरूपाचा. तसंच आपण इकडे पाहू शकता छत्रपती संभाजीनगर आणि इकडे बुलढाणा, अकोला आणि बीडच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे आपल्याला. बाकी राज्यामध्ये अनेक ठिकाणी उन्हाचं वातावरण आपल्याला सकाळपासून दिसत आहे. पण आज राज्यामध्ये पावसाचा जोर पूर्वी विदर्भामध्ये काही भागात पाहायला भेटू शकते अशी शक्यता दिसत आहे. जर आपण संपूर्ण Maharashtra चा आज दिवसभराचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितलं तर तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता किंवा जोरदार पावसाची शक्यता या भागांमध्ये असणार आहे.
भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची सरी काही तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकतात. मुसळधार पाऊससुद्धा या भागांमध्ये काही ठिकाणी पाहायला आज भेटू शकते आणि उद्यासुद्धा या भागांमध्ये अशी शक्यता असणार आहे आणि परवासुद्धा या भागांमध्ये अशी शक्यता असणार आहे. तसंच अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळच्या भागामध्येही पुढील 3 दिवसांमध्ये पाऊस होण्याची शक्यता कायम दिसणार आहे. जोरदार पावसाची सरी या भागांमध्ये कायम असणार आहेत. पुढील 24 तासापासून तर 48 तर 17 तारखेपर्यंत या भागांमध्ये अशी शक्यता दिसणार आहे. तसंच काही ठिकाणी नांदेडचा जर आपण भाग बघितला, नांदेड, परभणी, जालना, इकडे छत्रपती संभाजीनगर, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत तुरळक ठिकाणी पुढील 3 दिवसांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. इंटेन्सिटी वाईज कमी पाऊस पडणार आहे, पण तुरळक ठिकाणी या भागांमध्ये जोरदार पाऊससुद्धा एखादी तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकते, पण सर्वत्र नाही पडणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता या भागांमध्ये असणार आहे. तसंच तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकमध्येही पुढील 3 दिवसांमध्ये पाहायला भेटू शकते अशी शक्यता या भागांमध्ये असणार आहे. इंटेन्सिटी या भागात कमी असणार आहे आणि सर्वत्र पाऊस पडण्याची शक्यता या भागांमध्ये कमी दिसत आहे. बाकी पुढील 3 दिवसांमध्ये कोकण गोव्याचा जर आपण भाग बघितला तर कोकण गोव्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये खास करून जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसांमध्ये कायम असणार आहे. या भागात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. बाकी मुंबईच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. पालघर, ठाणे, मुंबई आणि तसं आसपासच्या भागांमध्ये 1-2 ठिकाणी पुढील 3 दिवसांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वत्र नाही पडणार आहे, पण तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसांमध्ये दिसणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.